पूजा करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पूजा करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. पण घरी जेव्हा आपण पूजा करतो ना, इथे थोडासा नियम सांगितलेला आहे की स्त्रीणाम तु पार्थिवं लिंगम सभर्तृणां विशेषतः विद्वानां विधावानां प्रकृतानां स्फटिकं परिकीर्तितम्. सांगितलं की जी पतिव्रता म्हणजे आहिव, जी पतिव्रता स्त्री आहे तिने कुठल्याही शिवलिंगाची पूजा केली तरी चालते. पण ज्या विधवा स्त्री आहेत त्यांना मंदिरामध्ये पूजा केलेली चालते शिवलिंगाची, पण घरी देवघरातल्या पूजेमध्ये जर महादेव असेल त्यांच्या, तर विद्वानां प्रावृत्तानां स्फटिकं परिकीर्तितः, त्यांना कुठल्याही शिवलिंगाची पूजा केली तर फळ मिळेल, पण अधिक फळ मिळणार नाही. तर विधवा स्त्रियांनी अधिक अधिक फल प्राप्त करून घ्यायचं असेल ना, तर त्यांनी घरातल्या देवघरामध्ये स्फटिक शिवलिंगाची काय करावी, पूजा करावी. आणि ज्या आहेव आहेत त्यांनी सगळ्या शिवलिंगाची पूजा केली तरी चालते. आणि सांगितलं की भगवान भोले बाबांच्या शिवलिंग ज्या धातूचा असेल त्याच धातूची त्या ठिकाणी खालची जी साळुंका आपण तिला म्हणतो, तिला जलहरी आपण म्हणतो. जर शिवलिंग लोखंडाचा असेल तर जलहरी सुद्धा लोखंडाचीच पाहिजे. जर शिवलिंग पुष्पाचं बनवलं तर खालची जलहरी सुद्धा फुलाचीच पाहिजे. जर शिवलिंग साध्या असणाऱ्या दगडाचा असेल तर खालची जलहरी सुद्धा दगडाचीच पाहिजे. चांदी सोन्याची असेल तर खालची जलहरी सुद्धा चांदी सोन्याचीच पाहिजे. फक्त एक शिवलिंग बाणलिंग सोडून, बाणलिंग म्हणजे नर्मदेश्वर, भगवान नर्मदेश्वराला जर आपण घरी आणलं ना तर त्यांना त्या ठिकाणी नियम नाही, तुम्ही चांदीत मडवा, चांदीची जलहरी बनवा किंवा सोन्याची बनवा किंवा लोखंडाची बनवा. कारण का, मा नर्मदा ही भगवान भोले बाबाची कन्या आहे आणि मा नर्मदेला तिला एक रेवा नाव आहे. म्हणतात जन्माला येऊन एकदा तरी मा नर्मदेची काय करावी, परिक्रमा करावी.
मा पतित पावनी मम वाहिनी नर्मदे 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 नमो नर्मदे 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 नमो नर्मदे नर्मदे
टाळी जा. नर्मदे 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 नर्मदे।
मा पतित पावनी मम वाहिनी नर्मदे मा पतित पावनी मम वाहिनी नर्मदे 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 नमो नर्मदे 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 नमो नर्मदे नर्मदे
जय हो. नर्मदे
नर्मदे नर्मदे
बाणा
नर्मदे नर्मदे
नर्मदे
नर्मदे नर्मदे नर्मदे
बाणा.
नर्मदे नर्मदे।
सर्वांनी म्हणा हर हर नर्मदे. बोलिए नर्मदा मैया की जय. बोलिए नर्मदे हर हर महादेव. महाराज तिथे गेल्यानंतर सगळे काय म्हणतात? नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. एकदा तरी जीवनात येऊन मा नर्मदा मा रेवाची परिक्रमा करायला पाहिजे, पण ती फारच मोठी आहे का 3500 किलोमीटरची काय आहे परिक्रमा आहे. आणि भोले बाबाने मा नर्मदेला आशीर्वाद दिलेला आहे, हे नर्मदे तुझ्यातला कंकड जरी उचलला तर ते ओंकारेश्वराच्या माझं स्वरूप मानल्या जाईल, त्याला बाणलिंग म्हणतात. म्हणून कोणतंही शिवलिंग आणलं तर त्याची प्राणप्रतिष्ठा करावी लागते, त्याचा अभिषेक करावा लागतो. पण नर्मदेमधला खडा जरी आणला आणि देवघरात ठेवला तर तो नर्मदेश्वर म्हणून त्या ठिकाणी आपोआप त्याची प्राणप्रतिष्ठा होते, त्याची प्रतिष्ठा करायची गरज नाही. मग त्याला जलरी सोन्याची बनवा, चांदीची बनवा, त्याला काहीच नाही. पण सगळ्यात श्रेष्ठ जर पूजा कुठली असेल ना, त्याची काय आहे पूजा आहे, म्हणजे शुद्ध माती घ्यायची. तुम्हाला त्याचा विधी सांगते मी. त्याचा विधी असा आहे, लक्षात घ्या की आपण कुठलीही माती आणतो, कुठेही पूजा करतो, कुठेही विसर्जन करतो. आणि त्यातले त्यात महिला मंडळ काय करतो आपण माहिती आहे का? तीर्थाला गेलो, लांबचं कशाला सांगू तुम्ही, आपण पंढरपूरला गेलो ना तर पुंडलिक रायाच्या परिसरामध्ये बघा आपण जातो आणि जाते जातो महिला मंडळ आपण काय करता, आई नसली सासू नसली सोबत आली तर त्यांच्या आपण ब्लाऊज घेऊन जातो. असं कुठं होईल का बरं की त्यांची ब्लाऊज नेले म्हणजे त्यांचा स्नान घडल, असं कोणत्या शास्त्रात लिहिलेलं आहे सांगा बरं मला. आणि ते उगाच घेऊन जायचं आणि त्या चंद्रभागेमध्ये नेऊन सोडायचं, तिला आपण दूषित करतो की नाही? तिथे आपण त्या ठिकाणी पर्यावरण सुद्धा दूषित करतो, चंद्रभागेला दूषित करतो. एक प्रकारचा आपल्याकडून दोष घडतो तो का, किती त्या ठिकाणी प्रदूषण होतं की नाही. पायाला आपण चंद्रभागेत पाय ठेवायची सुद्धा भीती वाटते, ते ब्लाऊज पीस शेवाळलेले राहतात महाराज, पाय ठेवायची सुद्धा भीती वाटते. तसं करत जाऊ नका. तीर्थाला गेल्यानंतर सांगू तुम्हाला, घरी केलेली पूजा तिचं फळ वेगळं मिळतं. घरून मंदिरात आलेली पूजा, घरी पूजा केलेली त्याचं एक पट फळ मिळतं, मंदिरात केलेल्या पूजेचं फळ 100 पट मिळतं आणि तीर्थक्षेत्रामध्ये केलेल्या भगवान महादेवाचे फळ लाखो पटीनं जास्त मिळतं. म्हणून कधी तीर्थक्षेत्राला गेलात ना तर तिथे शिव मंदिर असेल तर शिवाची पूजा करत जा, नाहीतर त्या क्षेत्राच्या त्याच क्षेत्रातील त्याच नदीचं त्या पाणी वाळू असेल ती घ्यायची, मृतिका घ्यायची आणि त्याचं काय बनवायचं, शिवलिंग बनवायचं. मग अनेक तीर्थक्षेत्र मोठे मोठे सांगितले की सप्तपुरे आहेत, सप्तपुऱ्यातल्या सप्त नद्या आहेत आणि सांगितलं की तीर्थक्षेत्रे सदा कार्यम स्नानं दान जपादिकम अन्यथा रोग दारिद्र्य मुखत्वाप्नुयान् नरः. की या पृथ्वी तलावर अनेक तीर्थक्षेत्र आहे की तिथे जाऊन आपल्याला स्नान दान जप आपण केला पाहिजे, नाहीतर मनुष्य दरिद्र होतो. सांगू का, नाहीतर मनुष्य रोगी होतो. जर तीर्थाला जाऊन जर थोडं दान केलं नाही, जप केला नाही आणि त्या ठिकाणी स्नान केलं नाही. बघा तुम्ही कितीतरी लोक असे आहे की पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करत नाहीत. बघा तुम्ही असे किती लोक तुम्हाला इथेच दाखवेल मी की फक्त चंद्रभागेला डोळ्याने बघून येतात. का तीर्थामध्ये कोणतंही तीर्थ असू द्या, तिथे गेल्यानंतर स्नान करावं आणि तिथे गेल्यानंतर जप केला पाहिजे. तुम्ही ज्या देवाला जाल ना, सगळे देव एकच आहे. तुम्ही भोले बाबामध्ये 33 कोटी देव बघा, तुम्ही कृष्ण भक्त असाल तर कृष्ण भगवंताची सेवा करताना त्यांच्यामध्ये भोले बाबा बघा, 33 कोटी देवता बघा, पण एक देवाची पूजा करा. तर कुठल्याही क्षेत्राला गेल्यानंतर जप करा आणि दान करा. थोडं का होईना दान करू नये, आपल्या ऐपतीनुसार 10 रुपये म्हणा, 100 रुपये म्हणा, 500 रुपये म्हणा, जे दान देता येईल ना आपल्याला ते दान देऊन या. आणि सांगितलं अथास्मिन् भारते वर्षे प्राप्नोति मरणं नरः स्वयंभूस्थानवासेन पुनर्मानुष्यश्नुयात्. आपल्या या भारतवर्षामध्ये अनेक स्थानं, अनेक तीर्थ असे आहेत की तिथे शरीर सुटल्यानंतर मनुष्याला सद्गती प्राप्त होते. म्हणजे काशीक्षेत्रच असं आहे असं नाही, अनेक तीर्थ आहेत, अनेक स्थानं आहेत. म्हणून एक प्रत्येक स्थानाला गेल्यानंतर पूजा करावी, जप करावं. आणि मग जर तुम्ही 7 नद्या असतील किंवा सरस्वती नदी असेल, गंगा नदी असेल, वर्णन केलं की सरस्वती नदी पुण्या प्रोक्ता षष्टी मुखा तथा तत्तीरे वसे प्राज्ञः क्रमात् ब्रह्मपदं लभेत्. जी सरस्वती नदी आहे ना, त्या सरस्वती नदीचा उगम झालेला आहे बद्रीनारायणामधून, त्या माना गावाच्या जवळून. तर त्या तिथे ती प्रगट आहे आणि त्या सरस्वती नदीला पुढे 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 येताना 60 मुख आहे. किती मुख आहे?
सरस्वती नदीला किती मुख आहेत? 60 मुख आहेत. तिच्या तीरावर जाऊन जर कोणी स्नान केलं आणि भगवान महादेवाचं शिवलिंग तयार करून जर पूजा केली ना, तर त्या मनुष्याकडून ब्रह्महत्येसारखं पातक घडू द्या, त्या ब्रह्महत्येच्या पापापासून सुद्धा मनुष्य काय होतो? मुक्त होतो. नाही आपल्याला सरस्वतीला जाता आलं ना तर गोदावरी आपल्याला जवळ आहे. इथं गोदावरीचं शिवमहापुराणात वर्णन आलं की गोदावरी महापुण्या ब्रह्म गोवदनाशिनी एकविंश मुखा प्रोक्ता रुद्रलोक प्रदायिनी. महाराज गोदावरी जी गंगा आहे ना अतिशय पवित्र आहे. गोदावरी गंगा मैयाला 21 मुख आहेत. किती मुख आहेत? इथे आपल्याला एकच वाहताना दिसते, पण पुढे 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 तिला 21 ठिकाणी ती विभागलेली आहे. तिला 21 मुख आहे. जो कोणी गोदावरी गंगेचं स्नान करतो आणि गोदावरी गंगेच्या तीरावरती जे शिवलिंग आहे किंवा शिव मंदिर आहे तिथे जाऊन पूजा करतो ना, तर ब्रह्म गोवदनाशिनी, कोणाकडून गोहत्या जरी घडली असेल, ब्रह्महत्या जरी घडली असेल ना, तर गोदावरीच्या स्नानाने आणि भगवान शंकराच्या शिवलिंगाच्या पूजेने तो त्या जीव पापातून काय होतो? मुक्त होतो. म्हणून सुतजी महाराज म्हणतात की आधी ज्योतिर्लिंग प्रगट झालं, नंतर छोट्या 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 रूपाने ज्योतिर्लिंगाची पूजा सर्व करू लागले. तर महाराज सगळ्यात श्रेष्ठ सांगू का तुम्हाला, सगळ्यात श्रेष्ठ आहे पार्थिव शिवलिंग. मग त्या ठिकाणी फुलाचं शिवलिंग आहे, त्या ठिकाणी लोखंडाचं शिवलिंग तयार होतं, त्या ठिकाणी चांदीचं, सोन्याचं आणि अनेक अनेक प्रकारच्या धातूचं त्या ठिकाणी महाराज स्फटिकाचं शिवलिंग सुद्धा तयार होतं. सांगू तुम्हाला.